राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती न्याय बातम्यांसाठी आपल्या मंगल देणे मंगल माते वंदन स्वामिनी स्वामी सुरुवात करीत आहे आधुनिक व पारंपारिक मंगळागौर चा नंदे चा नवऱ्याचा धुणा आता आधुनिक धुणा धुया मम्मींचा धुणा खूप छान मंगळागौर हा एकतर आपल्या सगळ्यांच्या आवडीचा विषय असतो त्या निमित्ताने छान छान साड्या नेसायला मिळतात नटाला मिळतो आणि सगळ्या बायका एकत्र येतात एक हा छान उपक्रम असतो आणि श्रुतीतही खरंच तुमचे आभार कारण ह्या श्रावणातला माझी ही पहिली मंगळागौर आहे अटेंड करण्यासाठीची त्यामुळे मला त्याचा एक विशेष आनंद यायचा थँक्यू नाही मला असं वाटत आपण महाराष्ट्रीयन बायका खूप आवडीने मंगळागौर साजरी करतो असं मला वाटतं आणि दरवर्षी आम्ही आता कलाकार सिरियलच्या निमित्तानं का होईना किंवा अशा काही इव्हेंट्सच्या निमित्तानं होईना आम्ही मंगळागौर अटेंड करतो आणि ती खेळायला खरंच तितकी आवडते आणि मला असं वाटतं की हे झुंबा वगैरे तुम्ही म्हणताय ना त्याला कितीतरी पटीने मागे टाकेल अशी आपली हा महाराष्ट्रीयन सण तसं जर असेल एखाद्याला तशा तरुण मुलींना जर आता आमच्या एटीच्या किंवा हा असं तर वाटून घ्यायला नाही पाहिजे कारण हे इतके टफ खेळ आहेत खर तर जे जिम झुंबा करणाऱ्या मुलींना सुद्धा झेपणार नाही सौलट हे ट्राय करायला पाहिजे आपण ले ले। या सर्व महिलांना उत्स्फूर्त बघून मला स्वतःला उत्स्फूर्त झाल्यासारखं वाटतंय कारण का गेल्या पाच वर्षापासून आपण सर्व बघताय की सातत्याने आंदोलन आणि चळवळीच्या भागातनं थोडासा कुठेतरी मला स्वतःला क्ष म्हणतात ना क्षणिक आनंद आणि थोडासा वेगळं पण आलेला आहे आणि त्यातून धनुष्ता या ठिकाणी आपल्यासाठी भेटीला आलेला आहे त्यामुळे एकदम आनंद एकदम द्विगुणित माझा स्वतःचा झालेला आहे त्यामुळे मी आलेल्या सर्वांचं आणि तुमच्या सर्वांचं मी खरं आभार मानेन की तुमच्यामुळे माझ्या आनंदात कुठेतरी भर पडलेली आहे आपल्या माध्यमातून अनेक महिलांना खरी गोष्ट आहे आपल्या भारतीय संस्कृती अशी आहे की सण वार ह्या दृष्टिकोनात नाही की त्याचा संपूर्णपणे निसर्गाशी त्याचं कुठेतरी नातं आहे म्हणजे शृंगार सुद्धा प्रत्येक शृंगार सुद्धा एक शरीराचा एक कुठे ना कुठेतरी सायंटिफिक त्याचं कनेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं सादरीकरण त्याचं सौंदर्य हो, आणि त्यातून कुठेतरी मानसिकदृष्ट्या आपण सुद्धा आपले सर्व सुख दुःख विसरून त्या ठिकाणी एकत्र येत असतो आणि मतभेद विसरून सुद्धा त्या ठिकाणी तो, तो खेळ केला जातो आणि मला असं वाटतं पूर्वी जेव्हा बायका चूल आणि मूल करत होत्या त्यावेळी त्यांच्यासाठी हा खेळ किती महत्वपूर्ण असेल आणि आता तर मला असं वाटतं की ह्या आत्ताच्या युगामध्ये आपल्यासारख्या कॉम्प्युटर आणि लॅपटॉप्स घेऊन घेणाऱ्या मुलींना सुद्धा त्यातनं कुठेतरी बाहेरून हा खेळ बघताना खरंच त्याच्यातनं खूप वेगळा आनंद आहे आणि मला असं वाटतं प्रत्येक नवीन तरुण पिढीने हा आनंद शिकून घ्यावा आणि त्याचा उपभोग घ्यावा सुंदर काय खऱ्या अर्थाने सर्वच या महिलांना बघूनच मी उत्स्फूर्त झालेली आहे कारण का असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर साज शृंगार सर्व काही येतो परंतु मला असं वाटतं माझ्या सखींच्या भेटीनेच मला हा साज शृंगार करायची इच्छा झाली त्याच्यामुळे मलाही आज खूप छान वाटतंय